महाराजांनी सांगितलं वैकुंठामध्ये देव असते तर आम्ही तिथं काला केला असता हो, मात्र देवाचा हल्ली मुक्काम वैकुंठामध्ये नाही. तर तो मुक्काम कुठे आहे? संतांच्या घरी. घरी ज्या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. त्यानं वैकुंठ सोडलंय, वैकुंठामध्ये नाही तो. तो कुठे आहे आता? संतांच्या घरी. संतांचं घर कुठे आहे? मृत्यू लोकामध्ये, या भू वैकुंठामध्ये. आणि या भूतलावरती संत राहत असल्यामुळे देवानं आपलं पद सोडलं आणि या भूतलावरती आलेला आहे. आणि देव जर वैकुंठात नसेल तर मग काला कसा होईल? होणार नाही. म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. मग महाराज कळलं आम्हाला वैकुंठामध्ये देव नाही. वैकुंठातून तुम्ही या भूतलावर येणार आहेत. इथं आल्यानंतर देवामध्ये आणि तुमच्यामध्ये ऐक्य होणार, नंतर तुमच्यामध्ये काला होणार आणि तो काला तुमच्या माध्यमातून संबंध भाविकांना प्राप्त होणार, संबंध जीवाला प्राप्त होणार. मात्र इथं आल्यानंतर तुम्ही काला कसा खाणार?
एकमेका देव मुखे, एकमेका देव मुखे.
आनंद आहे तो आनंद आणखीन त्या आनंदाची वृद्धी.
करू आणि त्या काल्याचा आनंदाचं सेवन करू. काल्या काल्याच्या प्रसादाचा आनंद कधी प्राप्त होतो? एकमेकाला दिलं तर, अन्यथा एकट्यानंच खाल्लं तर एकट्यानं खाल्ल्याला काला म्हणत नाहीत. आणि ते काय मध्ये साध्या शब्दामध्ये म्हणजे आपण पोट स्वतःच खाल्लं तर तो काला काला होत नाही आणि त्या काल्याचा आनंद त्या जीवाला प्राप्त होत नाही. काल्याचा आनंद जर प्राप्त करायचा असेल तर एकमेकाला भरवावं लागतं, आपल्या हिशाचं त्याला द्यावं लागतं, तेव्हा तो आनंद दुगणित होतो. कधी दुसऱ्याला दिलं तर. आणि मिळून मिसळून खाण्यामध्ये आनंद वेगळाच असतो आणि एक घरामध्ये कडी लावून खाण्याचा आनंद वेगळाच असतो. उदाहरण सांगायचं झालं तर पहा, काय झालं पहा, सुनबाई एकच घरामध्ये होत्या, सासू बाहेर गेली. सासू बाहेर गेल्यानंतर सुनाने विचार केला, मस्त संधी चालून आली, आता मस्त बेसन पीठ काढलं, बारीक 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 मस्त कांदा कापला, बारीक बारीक त्या जिऱ्याची पावडर केली, मस्त खायचा सोडा, गॅसवरती छोटीशी मस्त कढई ठेवली, गॅस पेटवला, चांगली उकळी येऊ दिली त्या तेलाला, मस्त त्या बेसन पिठाचं मिश्रण सुरू केलं, काढले मस्त जबरदस्त भजे. आणि भजे काढले आणि भजे काढल्याच्या नंतर सासू बाहेर गेली, मस्त भजे खायला सुरुवात केलं. मात्र खुडखुड वाजलं खिडकीतून पाहायची, माय सासू आली काय की, खुडखुड वाजलं की दरवाजाकडे पाहायची, माय सासू आली काय की. मला सांगा, भजे सासू बाहेर गेल्यानंतर करून खाण्यात आनंद वेगळा आहे, चांगला आहे का सासू असताना दोघांनी दोघीने मिळून खाण्यात आनंद वेगळा आहे? सुना म्हणतात महाराज सासू गेल्यानंतरच आनंद मस्त आहे. पण समजा सासू आणि सुना दोघं जर मिसळून मिळून जर मस्त भजे केले तर खुडकून वाजलं काय, शेजारा तिकडे घर जरी पडलं तर काय, उठून बघायचं काम आहे कोणी आले म्हणून नाही. पण एकट्या एकट्याचा मध्ये आनंद घ्यायचा. बरेच जण म्हणतात ना महाराज कशाला ते सासून, कशाला सासरा, दोनच तोंड आणि खिचडी बोंड. मात्र जो आनंद इतरांना देऊन खाण्यात आहे, जो आनंद मिळून मिसळून खाण्यात आहे, तो आनंद एकट्याच्या खाण्यामध्ये प्राप्त होत नाही. म्हणून महाराज म्हणजे एकमेका देऊ मुखी आणि सुखी घालू हुंबरी. महाराज तुम्ही ज्या काल्याचा प्रसंग आम्हाला सांगतायत ना, तो काला तुम्ही करणार कुठं?
तुका म्हणे वाळवंटा, तुका म्हणे वाळवंटा,
कवळ काय काल्याचे.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात, जो काला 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 आपण म्हणतो ना, तो काला मी कुठं करणार आहोत? तर अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगितलं, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम उत्तम बरव नीट असणाऱ्या वाळवंटामध्ये आम्ही काला करणार आहोत. त्या वाळवंटामध्ये कोणी काला केला? धावत्या वेळेत भगवान भगवान श्रीकृष्णाचं थोडक्यात चरित्र सांगून आपल्या सेवेला पूर्णविराम घ्यायचा आहे. भगवान श्रीकृष्णाचा अवतार मथुरेमध्ये झाला. मथुरेमधून गोकुळामध्ये भगवंताला नेऊन ठेवण्यामध्ये आलं. हळूहळू आता भगवंत लहानाचे मोठे होत होते. एक वर्षाचा कालावधी झाला. एका वर्षाच्या कालावधीमध्ये गर्गाचार्यांनी भगवंताचं नाव कृष्ण असं ठेवण्यात आलं. त्यांचे जे दुसरे भाऊ होते त्यांचं नाव बलराम ठेवण्यात आलं. हळूहळू आता भगवंत लहानाचे मोठे होत होते. गोकुळामध्ये भ्रमण करत होते. अनेक सवंगडी प्राप्त झाले भगवंताला. चोऱ्याचा सपाटा सुरू केला, चोऱ्या करत होते. अनेकाचे गाराणे येत होते, अनेकाचे भांडणं येत होते. आणि एक दिवस घरचीच खोडी केल्यानंतर यशोदा मैयाने सांगितलं, कृष्णा तू आता गावामध्ये राहण्याच्या पात्रतेचा राहिला नाही, तुला आता शाळेत घालावं लागेल. शाळा म्हणजे कोणती? तर ती शाळा म्हणजे गाईच्या पाठीमागे गाई ओढण्याकरता जाणे ही शाळा होती. भगवान श्रीकृष्णाला सुंदर असं गोपवस्त्र परिधान करण्याकरता दिले. खांद्यावरती कांबळी दिली, हातामध्ये सुंदर अशी काठी, डोक्यावरती सुंदर असा मोर पीस असणारा सुंदर असा मुकुट परिधान करण्यात दिला, हातामध्ये काठी दिली.
आई घोंगडी हाती घात.
भगवंत आता हळूहळू आता गाई घेऊन यमुनेच्या तीरावरती यायचे, रोज खेळायचे, अनेक प्रकारच्या नाना प्रकारचे खेळ खेळत होते. एक दुसरा प्रसंग सांगतात, भगवंताने आपल्या बालगोपाळांना सांगितलं, अरे उद्या आपल्याला काला करायचा आहे, प्रत्येकाला येत असताना आपापल्या घरची शिदोरी घेऊन या. दुसरा दिवस उजळला, सर्वांची तयारी झाली, गाई सुट सोडल्या, वनाच्या दिशेने निघाले आणि प्रत्येक जण गोपाळाने आपापली शिदोरी आपल्या सोबत घेतलेली होती. वाळवंटाच्या ठिकाणी गायी आल्या, निवांत गायी चरत होत्या. भगवंताचा आणि गोपाळांचा सुंदर असा खेळ सुरू होता. दुपारची वेळ झाली. एका गोपाळाने सांगितलं, देवा आता खूप झालेले खेळणं, खांदी भार पोटी भोक
पोटी भूक काय
खांदी
काय
खेळ.
भार पोटी भूक
पावत्या वेळात म्हणा तुम्ही, खांदी भार पोटी भोक काय खेळायचे सुख. सर्व गोपाळ एकत्र बसले. सबंध गाई होत्या, गाई ओढून आणल्या. मनेरी नावाची गाय होती, ती येत नव्हती. भगवंताने सुंदर असा वेणुनाद केला, गाय धावत आली. सबंध गाई वाळवंटाच्या ठिकाणी बसवल्या. सुंदर गोलाकार असं रिंगण केलं भगवंताने. आपण त्या गोलाकार रिंगणामध्ये बसले. सबंध ज्या गोपाळाच्या शिदुऱ्या होत्या ना, सबंध शिदुऱ्या एकत्र केल्या, त्याचं मिश्रण केलं. त्याच मिश्रणाला म्हणतात अद्भुत असा सब अमृतापेक्षाही गोड असणारा, अमृत अमृतापेक्षाही रसाळ असणारा जो काला होता भगवंताने एकत्र केला. आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये भगवंत आपापल्या आपल्या हाताने प्रत्येक गोपाळाच्या मुखामध्ये भरत होता. सुंदर असा काल्याचा प्रसंग सांगितला. गोपाल कृष्ण भगवान की जय. चिंतन श्री गुरुदेव भगवान.
की जय. धावत्या वेळामध्ये अभंगाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला हा दत्त संस्थान मा गोदावरीच्या पवित्र आणि पावन अशा काठावरती सुंदर असं भगवान दत्तात्रेयांचं मंदिर गेल्या अनेक वर्षापासून इथं विद्यमान आहे. मात्र पाच सहा वर्षापासून आणखी आणखीन त्याला थोडं भव्य स्वरूपाचं स्वरूप प्राप्त झाल्यामुळे पाच सहा वर्षापासून सुंदर कार्यक्रम देखील होतो. मध्ये मध्ये गुरुवारी पंक्ती देखील सुरू होत्या. आणि आताच मी ऐकलं की पौर्णिमाला ना, हा प्रत्येक पौर्णिमाच्या दिवशी पंगत देखील होणार आहे. पहा, आपलं भाग्य आहे. आता पूर्ण महाराष्ट्रभर फिरून बसलेलो आहे मी. भगवान दत्तात्रेयाचे मंदिर खूप क्वचित ठिकाणी असतात आणि जिथं असतात ते ठिकाण पवित्रच असतं आणि जागरूक असतं. मी अनेक ठिकाणी फिरलो, मात्र भगवान दत्तात्रेयाचे मंदिर खूप कमी बघायला भेटले. आणि त्यातले त्यात भगवान दत्तात्रेयाचं मंदिर तर आहेच, पण मा गोदावरीच्या तटावरती दुसरं मंदिर असं मला तर काही असं वाटत नाही. मात्र आपल्या गावात आहे, आपल्या जवळ आहे म्हणून आपल्याला त्याची किंमत नसते. हेच जर इतर ठिकाणी असतं ना, किंमत कळली असते आपल्याला. कारण ते म्हणतात ना, जवळ असल्यानंतर त्याची किंमत कळत नसते, लांब असल्यानंतर ती किंमत कळते. गोदावरीच्या पवित्र अशा ठिकाणी सुंदर असं भगवान दत्तात्रेयाचं मंदिर म्हणजे काय सामान्य गोष्ट नाही. तीर्थ अनेक ठिकाणी आहे तो, मात्र तीर्थ आणि क्षेत्र आपण म्हणताना तीर्थक्षेत्र म्हणतो, मात्र तीर्थ असतं तर क्षेत्र नसतं आणि क्षेत्र असतं तर तीर्थ नसतं. मात्र इथं तीर्थही आहे, मा गोदावरी सारखं पवित्र तीर्थही आहे आणि भगवान दत्तात्रेयाचं पवित्र आणि पावन असं क्षेत्र आहे. म्हणून तीर्थ क्षेत्र इतर तीर्थक्षेत्राला जाण्यापेक्षा आपल्या ठिकाणी पवित्र आणि पावन असं तीर्थक्षेत्र आहे. इथं आल्यानंतर कुठं जायची गरज पडणार नाही, असं तीर्थक्षेत्र आपल्या गावामध्ये आहे. आणि पाच सहा वर्षापासून खूप सुंदर असं सप्ताहाचं आयोजन होत असतं. आदरणीय आदरणीय ओमप्रकाश काका भंडारी, अवधूत भंडारी, कल्याण भंडारी आणि प्रताप भंडारी या भंडारी परिवाराच्या वतीनं या सप्ताहाचं आयोजन होत असतं. सर्वांचं सहकार्य पण असतं सप्ताहाला. आणि आजची शेवटची जी पंगत असते त्यांच्या दोन तीन पिढ्यापासून पंक्तीचा हा कार्यक्रम सुरू सुरू आहे आणि आजही तो असा सुरू आहे. आणि भगवान दत्तात्रेयाच्या चरणी मी एवढीच विनंती करेन की जोपर्यंत हे मंदिर आहे तोपर्यंत त्यांच्या परिवाराच्या हातून, त्यांच्या पुढच्या परिवार परिवाराच्या हातून अशी सेवा भगवान दत्तात्रेयाची घडावी एवढंच भगवंताच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि झालेली सेवा भगवान दत्तात्रेयाच्या चरणी ठिकाणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
चाल राहू दे आता.